सकाळ झाली आहे आणि तुम्ही तुमच्या दिवसाची सकारात्मक सुरुवात करायला तयार आहात. स्वतःला कम्फर्टेबल करा आणि हळूच डोळे बंद करा व तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर केंद्रित करा आणि पाच वेळा नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. श्वास घेताना पूर्ण शरीर रिलॅक्स आणि मन शांत होत असल्याचे जाणवेल. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत मन आणि शरीर जास्तीत जास्त रिलॅक्स होत जाईल. मनात येत असलेले सगळे अनावश्यक विचार कमी कमी होत जातील आणि मन शांत, शरीर रिलॅक्स होऊन जाईल. डोक्यापासून पायांपर्यंत लाटेसारखं हे रिलॅक्सेशन पूर्ण शरीरभर पसरल्याचे जाणवेल आणि डोक्यापासून पायांपर्यंत पूर्ण शरीर पूर्णपणे रिलॅक्स होऊन जाईल, शांत होऊन जाईल. आणि आता मी देत असलेल्या सगळ्या सूचना जशाच्या तशा तुमच्या अंतर्मनात पोहोचत आहेत आणि ह्या सूचना तुमचे आजचे सत्य आहे. मनातल्या मनात माझ्या मागे रिपीट करा. मी आजच्या ह्या सुंदर दिवसासाठी ब्रह्मांडाचा खूप खूप आभारी आहे. मला आणखी एक दिवस माझी पूर्ण क्षमता वापरून यश आणि आनंद मिळवण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार. आज मी माझ्या जीवनात खूप सारा आनंद आणि सकारात्मकता अनुभवण्यासाठी तयार आहे.
मी पूर्ण आत्मविश्वासाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून गेलो आहे आणि आजचा दिवस जिंकण्यासाठी तयार आहे. माझं पूर्ण शरीर हलकं, मोकळं, रिलॅक्स झालंय आणि माझं मन उत्साहाने भरून गेलंय. आता एक खोल श्वास घ्या आणि या सगळ्या सकारात्मक भावनांना तुमच्या पूर्ण शरीरात आणि मनात अनुभव करा. शरीर मोकळं करा. हळूच खांदे, हातांची बोटे आणि पायांची थोडीशी हालचाल करा आणि या सुंदर भावनांना सोबत घेऊन पूर्णपणे जागे व्हा.